छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुचाकी गेली ट्रकाखाली, सुदैवाने जीवितहानी टळली. आज दिनांक 20 एप्रिल 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 10 ते 10:15 वाजताच्या सुमारास पुसद शहराचा मध्यभाग असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ट्रकाचा व दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकी थेट ट्रकाच्या चाकाखाली होती. प्राथमिक माहिती अशी की टाटा ट्रक वाहन क्रमांक MH 29 BE 9991 व होंडा शाईन दुचाकी क्रमांक MH 29 BX 9408 यांचा अपघात झाला. अपघात घडताच घटनास्थळी एकच गर्दी जमा झाली. उपस्थित ट्रॅफिक पोलिसांनी अपघाताची परिस्थिती हाताळत लवकरात लवकर रस्ते मार्ग मोकळा केला. परंतु या दरम्यान दुचाकीस्वार व ट्रक चालक यांच्यात शाब्दिक बोलाबोली झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेसंबंधी गुन्हा दाखल झाला किंवा नाही याबाबत अद्यापपर्यंत माहिती मिळालेली नाही. परंतु अपघाताच्या वाढत चाललेल्या घटना हा चिंतेचा विषय बनलेला आहे.
ओ. जाऊ.